ऑफिसच्या आत एक व्यापारी बसलाय, समोर काही लोक उभे आहेत. व्यापाऱ्याला मारहाण सुरू आहे. तो रडतोय, हात जोडतोय, पैसे दे नाही तर परिणाम भोग अशा धमक्या त्याला दिल्या जात आहेत आणि कॅमेरा सगळं रेकॉर्ड करतोय. नाही, हा कोणत्याही पिक्चरचा सीन नाहीये, हा सुरतमधला एक व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओने एका नावाभोवतीचा दहशतीचा किल्ला ढासळायला सुरुवात झाली. ते नाव म्हणजे Chirag Goti. काय आहे या चिराग गोटीचे पराक्रम सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि तुम्ही बघताय LagavBatti. गुजरातमध्ये सुरत, सिंगनपोर, सरथाना, कटारगाम, चौक बाजार या भागात गेल्या काही वर्षात जर अवैध कर्जवसुली, खंडणी, धमक्या, जबरदस्तीचं प्रॉपर्टी ट्रान्सफर असे प्रकार घडले तर त्यात चिराग गोटीचं नाव सतत समोर येत राहिलं. लोकल लेवलवर त्याची ओळख सुरतचा गुंडा किंवा डॉन अशी तयार झाली होती. आरोप असा होता की तो लोकांना थोडे पैसे उधार द्यायचा, पण परत घेताना त्याच रकमेपेक्षा खूप जास्त पैसे व्याजाच्या नावाखाली मागायचा. म्हणजे एखाद्याने कमी रक्कम घेतली तरी परतफेड करताना त्याला दुप्पट तिप्पट पैसे द्यावे लागायचे. जे लोक त्याला बळी पडले त्या काही पीडितांच्या सांगण्यानुसार शंभर रुपयांवर हजार रुपये वसूल करण्याइतपत प्रेशर त्यांच्यावर टाकलं जात होतं. वेळेत पैसे नाही दिले तर ऑफिसमध्ये बोलवून मारहाण, कुटुंबियांना धमक्या, बंदूक दाखवून दडपण आणि अगदी बंधक बनवण्याचे प्रकार केल्याचे सुद्धा या चिराग गोटीवर आरोप आहेत. दोन हजार एकवीस मध्ये चौक बाजार पोलीस ठाण्यात अपहरण, खंडणी, धमकी आणि गुन्हेगारी कट रचणे अशा गंभीर कलमांखाली त्याच्यावर आणि त्याच्या वडील आणि भावासोबतच इतर काही लोकांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला. त्या केसमध्ये एका महिलेला जबरदस्तीने पकडून ठेवून पैसे उकळल्याचा आरोप होता. त्यानंतर कटारगाम पोलीस ठाण्यात पन्नास लाख रुपयांच्या खंडणीची केस समोर आली. एका बिझनेसमॅनने तक्रार केली होती की चार प्लॉटच्या व्यवहारात रिव्हॉल्वर दाखवून धमकावत त्याच्याकडे मोठी रक्कम मागण्यात आली. सिंगनपूरमध्ये धमकीची एफ आय आर तर डायमंड फसवणूक प्रकरणात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा उघड झाल्याच्या तक्रारीही समोर आल्या. काही रिपोर्ट्सनुसार त्याच्याविरुद्ध दहापेक्षा जास्त एफ आय आर नोंद झाल्या असून त्यात खंडणी, धमकी, अपहरण, मारहाण, फसवणूक आणि मालमत्ता बळकावणे अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. यात सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेलं प्रकरण म्हणजे एका बिझनेस पार्टनर विरुद्ध कट रचल्याचा आरोप. आरोप असा होता की पार्टनरच्या कारमध्ये मेफेड्रोन म्हणजेच एम डी ड्रग्ज ठेवून पोलिसांना माहिती देण्यात आली, ज्यामुळे तो जेलमध्ये गेला. नंतर या केसमध्ये हा कट उघड झाल्याच्या चर्चा रंगल्या. हा आरोप अजून कोर्टाच्या प्रक्रियेत आहे, पण यामुळे त्याच्या कामाच्या पद्धतीबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित झाले. या दरम्यान मधल्या काही काळात तो फरार सुद्धा होता. Chirag Goti नेपाळमध्ये लपलाय अशा बातम्या सुद्धा आल्या. शेवटी त्याने सरेंडर केल्याचं समोर आलं, पण फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये व्हायरल झालेल्या मारहाणीच्या या व्हिडिओमुळे सगळं समीकरणच बदललं. त्या व्हिडिओत एका बिझनेसमॅनला मारहाण करून पैसे वसूल केल्याचा आरोप होता. सोशल मीडियावर संताप उसळला. अनेक पीडित लोक पुढे आले. फ्लॅट जबरदस्तीने लिहून घेतला, लाखो रुपये व्याजात गेले, खोट्या गुन्ह्याची भीती दाखवली असे या पीडितांचे अनुभव social media through publicly viral झाले. त्यानंतर सुरत पोलिसांनी मोठी कारवाई सुरू केली. SOG आणि स्थानिक पोलिसांच्या पथकांनी या चिराग गोटीला अटक केली. त्याची आणि त्याच्या परिवाराची मालमत्ता तपासांतर्गत ताब्यात घेतली. त्यांच्याकडे असलेल्या लक्झरी गाड्या जप्त करण्यात आल्या. त्याच्यावर Gujarat Control of Terrorism and Organised Crime या कायद्याअंतर्गत कठोर कलम लावली गेल्याची माहिती समोर आली.
या कायद्यानुसार संघटित गुन्हेगारीवर कठोर कारवाईची तरतूद आहे. क्राईम सीन रिकन्स्ट्रक्शन दरम्यान पोलिसांनी त्याला सिंगनपोर, सरथाना, कटारगाम, चौक बाजार या भागात फिरवलं. जवळपास दोन हजार लोक रस्त्यावर जमा झाले. घोषणाबाजी, संताप, चप्पल फेक असा या मानाच्या गणपतीचा Mulshi pattern type Gujarat pattern scene झाला. लोकांनी फटाके फोडले, सेलिब्रेट केलं, गोटीला जोरदार शिव्या घातल्या. त्याला चांगलीच शिक्षा केली पाहिजे अशी मागणी सगळ्यांनी केली. परिस्थिती तणावपूर्ण झाली जसं पोलिसांना त्याला सुरक्षितपणे कोर्टात नेण्यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवावा लागला. त्याचा भाऊ निरंत गोटी याला सुद्धा रिमांड मिळाला असून चौकशीचा मुख्य फोकस आता आर्थिक व्यवहारांच्या नेटवर्कवर आहे. पोलिसांनी स्पष्ट केले की ऑर्गनाइज्ड क्राईम आणि अवैध सूदखोरीविरुद्ध शून्य सहनशीलता धोरण अवलंबलं जाईल. चिरागच्या गुन्ह्यांना बळी पडलेली अनेक माणसं आता हळूहळू पुढे येत आहेत. हा तपास पुढे अजून वाढण्याची शक्यता आहे. काही प्रकरणात प्रॉपर्टी ट्रान्सफर डॉक्युमेंट, आर्थिक व्यवहारांची साखळी आणि धमकीचे पुरावे हे सगळं काही तपासलं जाणार आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळे आरोप आहेत आणि अंतिम निर्णय कोर्ट देणार आहे. पण एका व्हिडिओपासून सुरू झालेल्या या प्रकरणाने सूरतमध्ये एक मोठा मेसेज पोहोचवला, हाच की दहशत कितीही मोठी असली तरी कायदा त्याहून मोठा असतो. आता प्रश्न आहे की ही कारवाई एका व्यक्तीपुरती मर्यादित राहणार आहे की अवैध सूदखोरीच्या मोठ्या जाळ्यावर सुद्धा ॲक्शन घेतली जाणार आहे? पुढची पोलीस चौकशी आणि कोर्ट प्रोसेस याचं उत्तर देईलच. काय वाटतं तुम्हाला या चिराग गोटीबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि फॉलो सबस्क्राईब करा LagavBatti.